या प्रकारची कारले तुमच्याकडे पण भेटतात हो? तर चला मग आज आपण या कारल्याची मस्त चटपटीत अशी भाजी बनवूया. तर हॅलो, हाय, नमस्कार, मी Mangal, welcome to my channel. तर इथे मी साधारण एक पाव कारले घेतलेले आहे, जे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आमच्याकडे हे कारले पांढरे कारले म्हणून ओळखले जातात बऱ्यापैकी. तर साधारण हे कारले मी अर्ध्या इंचाच्या जाडीमध्ये कापून घेतलेले आहेत. त्यानंतर एका बाउलमध्ये काढायचे, चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी हळदसुद्धा घालायची. याला व्यवस्थित कारल्याला मीठ आणि हळद व्यवस्थित लागेल असं इथपर्यंत याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता 15 ते 20 मिनिटांसाठी ही कारले आपण बाजूला ठेवून देऊया. कारल्यासाठी लागणारा थोडासा बेसिक मसाला भाजून घेऊया. तर पॅनमध्ये तेल घालायचं, ज्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आता दालचिनी, जी 1 इंचभर मी इथे घेतलेली आहे. त्यानंतर मसाला फूल घेतलेला आहे, ज्याच्या मी इथे 3 पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 2 पाकळ्या लसणाच्या, सोबतच इथे अर्धा इंच अद्रक घेतला आहे, 2 काळी मिरी आणि 1 मसाला विलायची घातलेली आहे. त्यानंतर 5-7 असे पातळ स्लाईसमध्ये सुकं खोबरं म्हणजेच नारळाचे तुकडे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आपल्याला 1 चमचा हरभऱ्याची डाळ घालायची, सोबतच आपल्याला 1 चमचा धणेसुद्धा घालायचे आहेत. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घालायला मुळीच विसरू नका, कारण हिरवी मिरचीने मस्त असं गावरान झणझणीतपणा येतो. त्यानंतर याला व्यवस्थित मंद आचेवर जळू न देता करपू न देता व्यवस्थित याला भाजून घ्यायचं आहे. हे भाजलं आहे तोपर्यंत आपल्याला यामध्ये घालायचं आहे 1 चमचा जिरं आणि 1 चमचा बडीसोप. हो, बडीसोप घातल्याने या कारल्याच्या भाजीची चव दुप्पट होते. मसाला छान भाजला गेलेला आहे, तर आता हा मसाला काढून घेऊया. आता हा मसाला थंडा होते आहे तोपर्यंत आपण इथे हळद मिठामध्ये भिजत घातलेली कारले घेऊया. आता ही कारले मस्त नरम पडलेली आहेत, तर आपल्याला हातामध्ये अशी घेऊन ही कारली पिळून घ्यायची आहे, म्हणजे ज्याचा त्या कारल्याचा जो एक्स्ट्रा कडवटपणा आहे तर तो निघून जाईल. अशा पद्धतीने व्यवस्थित त्याला असं पिळून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर असंही बिना पाणी काढल्याचंही हे कारलं करू शकता. कारले पिळून झालेली आहेत. आता आवडीप्रमाणे गरजेप्रमाणे पॅनमध्ये तेल घालायचं, पण तेल थोडंसं जास्तच घालायचं, कारण कारल्याला आणखी चव वाढते. तर कारलं त्यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित आपल्याला मंद आचेवर जळू न देता करपू न देता व्यवस्थित याला परतवून घ्यायचं आहे. साधारण शिजेपर्यंत हे कारलं आपल्याला मंद आचेवर परतवून घ्यायचं आहे. कारलं परतते आहे तोपर्यंत आपण भाजलेला मसाला वाटून घेऊया. मिक्सर जारमध्ये 1 मूठभर कोथिंबीर घालायची. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला भाजलेला मसाला घालायचा. गरजेनुसार पाणी घालून मिक्सरला एकदम बारीक असा वाटून घ्यायचा आहे. मसाला बाजूला ठेवूया. कारलंसुद्धा छान परतलं गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मस्त कारलं आता हे आपण बाजूला काढून घेऊया.
आणि त्याच पॅनमध्ये आणखी थोडंसं तेल घालायचं. त्यानंतर थोडीशी मोहरी घालायची आणि एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर एका टमाट्याची प्युरी घालायची आहे. साधा कच्चा टमाटर मी मिक्सर जारमध्ये घातला आणि त्याची प्युरी तयार करून घेतलेली आहे, तर ती घालायची. व्यवस्थित मिक्स करायचं. मग टमाटर आणि प्युरी परतते आहे तोपर्यंतच आपल्याला त्यामध्ये लाल मिरची पावडर घालायची. त्यानंतर एक चमचा धने पावडरसुद्धा घालायची आहे. सोबतच घालूया त्यामध्ये थोडीशी हळद आणि रंग छान यावा म्हणून काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा घालायची आहे एक चमचा. थोडासा हिंग घालायचा. याला व्यवस्थित आधी असं मिक्स करून घ्यायचं. सोबतच ते परतते सुद्धा आहे. आता हे परतते आहे तोपर्यंतच आपल्याला यामध्ये घालायचं आहे वाटलेलं वाटण, जे आपण भाजून घेतलेला मसाला होता तो वाटण घालायचं. व्यवस्थित पुन्हा त्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. छान आता हे मिक्स झालेलं आहे. यावर झाकण ठेवायचं आणि मस्त 5 ते 7 मिनटं तेल सुटेपर्यंत मसाला अशा पद्धतीचा चांगला परतवून घ्यायचा आहे. मसाला अगदी दाणेदार झाला पाहिजे अशा पद्धतीचा. आता हा मसाला छान शिजला गेलेला आहे, पण कारल्याची आणखी चव वाढावी म्हणून आपण इथे घालणार आहोत चिंच गुळाची चटणी, जी 2 चमचे घालायची आहे. हवं तर तुम्ही इथे लिंबू किंवा आमचूर पावडर, गोडीसाठी गूळ किंवा साखर घातली तरीसुद्धा चालते. त्यानंतर 2 अशा उभ्या कापलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. सोबतच आपल्याला गरजेनुसार इथे थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित आधी असा मिक्स करून घ्यायचा आहे. पाणी तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे आवडीप्रमाणे इथे ॲडजस्ट करू शकता. मसाला व्यवस्थित मिक्स झाला की त्यामध्ये परतलेले कारले घालून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने गरजेनुसार कारले घालायचे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. याला व्यवस्थित आधी असं मिक्स करून घ्यायचे अशा पद्धतीने. झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं याला आपल्याला चांगली एक उकळी काढून घ्यायची आहे. इथे मी थोडंसं पाणी आणखी घालते जेणेकरून आपला रस्सा जो आहे तो परफेक्ट तयार होईल. झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं आता याला शिजवून घेते आहे. 2 ते 3 मिनटानंतर तुम्ही इथे बघू शकता अगदी लज्जतदार अशी कारल्याची भाजी एकदम टेम्पटिंग लागणारी तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीची कारल्याची भाजी एकदा नक्की ट्राय करा. आणखी चव थोडीशी इन्हॅन्स करण्यासाठी आपण इथे थोडासा गरम मसाला घालून घेऊया. भरपूर अशी कोथिंबीर घालायची. मग काय, तयार झाली तुमची सुपर टेस्टी लज्जतदार अशी कारल्याची भाजी. तुम्हीसुद्धा या पद्धतीची कारल्याची भाजी एकदा नक्की ट्राय करा. खरंच सांगते, तुम्ही जर एकदा टेस्ट केली ना तर तुम्हीसुद्धा या कारल्याच्या भाजीचे फॅन होसाल. नक्कीच मी बनवलेली आजची ही कारल्याची भाजी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खरंच सांगते, मी जेव्हा टेस्ट केली ना तर तर अजिबात कडवटपणा तिचा लागतच नव्हता. अगदी मेथीच्या भाजीपेक्षाही कमी कडवट लागणारी ही कारल्याची भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्ही बनवलेली कारल्याची भाजी कशी झाली ते सुद्धा नक्की कळवा. बाय.